मध्य प्रदेशात इंजिनिअरिंगच्या एका विद्यार्थ्याचा खून झाला आहे. त्याचं नाव पंकज यदुवंशी आहे. हा खून प्रेम प्रकरणातून झाल्याची माहिती तपासात उघड झाली आहे. पोलिसांनी दोन्ही आरोपींना अटक करून न्यायालयीन कोठडी सुनावली आहे. इंजिनिअरिंगचा विद्यार्थी असलेल्या पंकज यदुवंशीचा मृतदेह गंज पोलीस स्टेशन हद्दीतल्या हमालपूरमध्ये 19 डिसेंबर रोजी सकाळी आढळला होता. माहिती मिळताच पोलिसांनी घटनास्थळ गाठून मृतदेह ताब्यात घेतला आणि प्रकरणाचा तपास सुरू केला. कुटुंबियांनी हत्येचा संशय व्यक्त केला होता. त्या आधारे पोलिसांनी तपास केला आणि या धक्कादायक बाब समोर आली आहे. आणि या संदर्भातलं वृत्त आज तकने दिलं आहे. पोलीस तपास करत असतानाच पंकजचा मृत्यू त्याच्या अंतर्गत अवयवांना गंभीर दुखापत झाल्यामुळे झाल्याचं पोस्टमॉर्टम रिपोर्टमध्ये उघड झालं. त्यामुळे पंकजचा खून झाल्याची पोलिसांना खात्री पटली आणि त्यांनी या दिशेने तपास सुरू केला. कुटुंबियांनीही खुनाचा संशय व्यक्त केला होता. या संशयाच्या आधारे हेमंत यादव आणि देवेंद्र यादव यांना ताब्यात घेण्यात आलं आहे. त्यांच्याकडे कसून चौकशी केली असता त्यांनी आपल्या गुन्ह्याची कबुली दिली आहे.